आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपल्या कुलदेवीची कुलदेवांची सेवा करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपण खूप सेवा करतो, देवांचं करतो आणि तरीही आपल्याला कशातच यश मिळत नाही, प्रगती होत नाही किंवा घरामध्ये सतत आजारपण असतं, पतीची प्रगती होत नाही किंवा आपल्याला इच्छित असं कार्यामध्ये यश मिळत नाही. आणि मग आपल्याला वाटतं की आम्ही खूप सारी सेवा करत आहोत, व्यवस्थित सगळं करत आहोत, तरीही आमचं काहीतरी चुकत आहे आणि आपल्याला यश मात्र मिळत नाही. तर बघा, या सगळ्यांमध्ये आपण आपल्या कुलदेवीची कुलदेवांची सेवा तर चुकवत नाही ना, हे बघितलं पाहिजे. कारण कुलदेवीची कुलदेवांची सेवा जर आपल्याकडून झाली नाही तर बऱ्याच वेळेला आपल्याला अपयशाला सामोरं जावं लागतं. त्याचबरोबर जे कोणी पुरुष आहेत आपल्या घरामध्ये तर त्यांची देखील प्रगती थांबते, त्यांच्या पण कार्यामध्ये विघ्न येऊ शकतात. जसं की समजा व्यवसाय असेल तुमचा तर व्यवसाय देखील मंदावणे किंवा पाहिजे तसा नफा न होणे, मुलांची पण प्रगती न होणे, मुलं हुशार असून देखील पुढे न जाणे, त्यांना व्यवस्थित नोकरी न लागणे, त्यांची लग्न न होणे, मुला मुलींची लग्न न होणे किंवा संतान प्राप्तीमध्ये काहीतरी अडचणी येणे, अशा प्रकारच्या समस्या येऊ शकतात. त्यामुळे बघा, आपल्या कुलदेवीची कुलदेवांची सेवा आपल्याला केली पाहिजे. पण बघा, बऱ्याच जणांना हे माहीत असतं की बाबा कुलदेवीची कुलदेवांची सेवा ही केली पाहिजे, पण तरी देखील बऱ्याचशा महिला असं म्हणतात की ताई आम्हाला कामामुळे वेळ मिळत नाही किंवा घरातलं काम असेल किंवा जॉबला असाल त्यामुळे आम्हाला वेळ मिळत नाही, मग काय करावं. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त मी 5 मिनिटाची सेवा सांगणार आहे, तर तुम्ही ती करू शकता. नक्कीच ते प्रभावी सेवा आहे आणि ही सेवा जर तुम्ही करण्याची स्वतःला सवय लावली तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये हा खूप चांगला फरक तुम्हाला जाणवणार आहे. बघा, कुलदेवीची कुलदेवांची सेवा केलेली कधीच वाया जात नाही. आणि बघा, जी महिला असते घरातील, तिने जर कुलदेवीची सेवा केली तर ते संपूर्ण आपल्या घरासाठी खूप आणि खूप शुभ मानलं जातं. त्यामुळे अवश्य महिलांनी पुढाकार घेऊन ही सेवा करावी आपल्या कुटुंबासाठी, आपल्या पतीच्या मुलांच्या प्रगतीसाठी हे तुम्ही अवश्य करायला पाहिजे. तर बघा, आता समजा कुलदेवी कोणती आहे तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही ही सेवा जी आहे तर ती मंगळवारी करू शकता किंवा शुक्रवारी करू शकता. आणि बघा, किंवा मंगळवार शुक्रवार दोन्ही दिवशी तुम्ही करू शकता. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही रोज जरी ही सेवा केली तर त्याचा तुम्हाला खूप चांगला फायदा हा बघायला मिळेल. यामुळे कुलदेवीचा कुलदेवांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो.
बरीच आपली रखडलेली कामे देखील यामुळे मार्गी लागतात असा तुम्हाला स्वतःला अनुभव येईल. ही जेव्हा तुम्ही सेवा मनोभावे कराल. बघा, 5च मिनिटाची सेवा करा, पण अतिशय मनोभावे ही सेवा आपल्याला करायची आहे. आता बघा, कुलदेवी तुमची कुठली आहे ही तुम्ही माहीत करून घ्या. माहीत नसेल तर किंवा ही जी मी सेवा सांगत आहे ती तुम्हाला कुठलीही तुमची कुलदेवी असू द्या, तर त्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. असं काही नाही की या कुलदेवीसाठी वेगळी सेवा, त्या कुलदेवीसाठी वेगळी सेवा, असं काहीच नाही. मी ज्या सेवा सांगणार आहे तुम्हाला ते तुम्हाला कुलदैवत तुमचं कुलदेवी माहीत नसेल तरी देखील तुम्ही ही सेवा करू शकता. आता बघा, आपल्याला पहिली जी सेवा करायची आहे ती म्हणजे नवार्णव मंत्राचा जप. तुमची कुलदेवी कुठलीही असू द्यात, तुम्ही हा जप करू शकता. नवार्णव मंत्र असा आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असा हा मंत्र आहे. तुम्ही तुमच्याकडे जर जपमाळ असेल तर तुम्ही त्यावरती एक माळी जप केला तरीही चालेल. जपमाळ नसेल तर 5 ते 10 मिनिटं अगदी तल्लीन होऊन आणि अगदी मनोभावे श्रद्धेने तुम्हाला हा जप करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असा जप तुम्हाला करायचा आहे. या मंत्रामध्ये प्रचंड अशी ताकद आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्याचा हा भाग बनवाल, हा मंत्र तुम्ही रोज जेव्हा याचा जप कराल, सकाळी करा किंवा संध्याकाळी करा किंवा तुम्ही सकाळ संध्याकाळ करा, तर तुम्हाला नक्कीच खूप चांगला अनुभव येईल. याचे खूप चांगले फायदे तुम्हाला बघायला मिळतील. तुम्हाला स्वतःला कळणार नाही की आपली प्रगती जी थांबली होती, जे मार्ग बंद झाले होते ते कसे काय उघडलेले आहेत आणि कशा कशा प्रकारे आपल्याला मार्ग मिळत आहेत. इतका हा प्रभावी असा मंत्र आहे. स्त्री पुरुष कोणीही ही सेवा करू शकतात. महिलांनी तर आवर्जून करायची आहे आणि घरातील पुरुषांनी देखील, मुलांनी कोणीही हा जप करू शकतात. जर कुटुंबातील सर्व सदस्य ही सेवा करत असतील तर सोन्याहून पिवळा आहे. खूप चांगला तुम्हाला याच्यामुळे अनुभव येईल आणि घरामध्ये आपल्या कुलदेवीची कृपाही नेहमी राहील. हा जप करत असताना थोडासा कापूर घ्या, त्यामध्ये 2 लवंगा या आपल्याला टाकायच्यात आणि ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या नवार्ण मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. असं जर केलं तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहतो, आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. त्यामुळे हा देखील तुम्ही उपाय करू शकता. अगदीच वेळ नाही तर तुम्ही फक्त जप देखील करू शकता. आधी सांगितल्याप्रमाणे रोज जर करणं शक्य असेल अवश्य तुम्ही ही सेवा करा. अजिबात शक्य नाही मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा मंगळवार शुक्रवार ठरवून तुम्ही ही सेवा करायची आहे. त्याचबरोबर अजून एक तुम्हाला मी सेवा सांगते.
ती पण तुम्ही याच्याबरोबर तुम्हाला जमली तर अवश्य अवश्य करा. तुमच्या आयुष्यातले सगळ्या अडचणी यामुळे कुठल्या कुठं पळून जातील हे तुम्हाला कळणार देखील नाही. यासाठी तुम्हाला दुर्गा सप्तशती नावाचं एक पुस्तक आणायचं, एक छोटासा ग्रंथ आहे, तर तो तुम्ही धार्मिक साहित्याच्या दुकानामधून घेऊ शकता किंवा मग स्वामींच्या मठामधून तुम्ही तो घेऊ शकता ग्रंथ. आणि हे पुस्तक घेतल्यानंतर तुम्हाला कुठल्याही मंगळवारपासून किंवा मग शुक्रवारपासून ही सेवा सुरू करायची आहे. आणि या पुस्तकामध्ये एकूण 13 अध्याय आहेत. रोज तुम्हाला 2 अध्यायाचं पठण करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करण्याची रोज सवय लावून घ्यायची आहे. बघा, जेव्हा तुम्ही दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पठण करायला सुरुवात कराल तेव्हा तुमच्या आयुष्यामधल्या प्रत्येक अडचणी दूर होताना तुम्हाला दिसतील. त्याचबरोबर जे काही इच्छा तुमच्या अपूर्ण आहेत, पूर्ण होत नाही आहेत, त्या देखील पूर्ण होताना तुम्हाला दिसेल, त्यातून काहीतरी मार्ग निघेल. त्याचबरोबर मुलांच्या प्रगतीसाठी, पतीच्या प्रगतीसाठी तुम्हाला अवश्य हे जे पुस्तक आहे ते तुम्ही पठण करत चला. नक्कीच आपल्या घरादाराची, कुटुंबाची चांगली प्रगती या ग्रंथाच्या वाचनामुळे होते. त्यामुळे अवश्य तुम्ही या ग्रंथाचं पठण करायला सुरुवात करा. अगदी 5 ते 10 मिनिटात या सेवा होतात. बघा, पहिली जी सेवा मी तुम्हाला सांगितली जप करायची, ती तर आपल्याला करायचीच आहे, त्याला तर फक्त 1 ते 2 मिनिटं लागतात आणि हे 2 अध्याय वाचायला एक 5 ते 10 मिनिट. त्याचबरोबर मंगळवार किंवा मग शुक्रवारी तुम्ही जे तुमच्या घरामध्ये कुलदेवीचे टाक आहेत किंवा मग फोटो आहे, मूर्ती आहे, त्या मूर्तीला, फोटोला एखादा गजरा तुम्हाला अर्पण करायचा आहे मंगळवारी किंवा शुक्रवारी. आणि त्याचबरोबर पौर्णिमा आहे समजा, तर पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही कुलदेवीची घरातील फोटोसमोरच ओटी भरायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे कुळाचार जे आहेत ते करायचे आहेत. त्याचबरोबर शुक्रवारी किंवा मंगळवारी तुम्हाला कुलदेवीला पानाचा विडा अर्पण करायचा आहे. हे देखील तुम्ही सेवा करू शकता. याने देखील खूप चांगला फरक आपल्या प्रगतीमध्ये तुम्हाला जाणवेल. तो जो गजरा किंवा जो विडा अर्पण केलेला आहे तर तो विडा तुम्ही घरातील सदस्यांनीच खायचा आहे थोड्या वेळाने, आणि गजरा जो आहे तो घरातील महिलांनी वापरला तरीही चालेल. आता बघा, ही झाली कुलदेवीची सेवा. आता कुलदेवांची सेवा करत असताना तुमचे जे कुलदेव आहेत त्यांचा तुम्ही नामजप करू शकता. माहीत नसतील कुलदेव तर तुम्ही खंडेरायांचा जो जप आहे तो करू शकता. रविवारी तुम्ही मल्हारी सप्तशती जे पुस्तक आहे तर ते वाचन करू शकता. आणि घरातील पुरुषांनी जर मल्हारी सप्तशती या पुस्तकाचं पठण केलं तर खूप त्याचा फायदा त्यांना चांगला होतो. बघा, तुमचे कुलदेव कुठलेही असेल तरी असं म्हटलं जातं की संपूर्ण महाराष्ट्राचे कुलदेव जे आहेत ते खंडेराय महाराज.
आहेत. त्याच्यामुळे घरातील पुरुषांनी खंडेराय महाराजांची सेवा जर रविवारी केली, मल्हारी सप्तशती या पुस्तकाचे पठण केले तर नक्कीच खूप चांगला तुम्हाला अनुभव हा येईल. त्यामुळे अवश्य या सेवा तुम्ही करायच्या आहेत. शक्य असेल त्या दिवशी समजा तुमच्या कुलदेवीचा वार मंगळवार किंवा शुक्रवार आहे तर तुम्ही त्या दिवशी उपवास करू शकता. महिलांनी जर या दिवशी उपवास केला तुमच्या कुलदेवीचा वार बघून तर हे आपल्या प्रगतीसाठी खूप चांगलं मानलं जातं. कुणीतरी एका स्त्रीने आपल्या कुलदेवीसाठी अशा प्रकारे मंगळवार किंवा शुक्रवार करणं हे पूर्ण कुटुंबाच्या प्रगतीसाठी हे शुभ मानलं जातं. तर अवश्य सर्वांनी अशा प्रकारे ही कुलदेवीसाठी कुलदेवासाठी 5 मिनिटाची सेवा ही केली पाहिजे. वेळात वेळ काढून आपल्या कुलदेवांचं स्मरण आपण केलं पाहिजे. आणि बघा, कुलदेवीचं स्मरण किंवा कुळाचार ज्या घरामध्ये केलं जातं त्या घरावर नेहमी कुलदेवीचा कुलदेवांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो, त्या घराला तो मिळत असतो. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना ही माहिती कळेल.